नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर आपला हा पुढील हवामान अंदाज डिसेंबरमधला आहे. त्यामध्ये डिसेंबरमध्ये काही भागामध्ये पावसाची पण शक्यता आहे. आपण जसं ज्याप्रमाणे सांगितले होते की तीन चार डिसेंबरला पावसाची शक्यता आहे, त्याप्रमाणे तीन चार डिसेंबरला पावसाची शक्यता आहे. पण कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे आपण अंद ह्या अंदाजामध्ये सांगणारच आहोत. आणि तो पाऊस सर्वत्र येणार आहे त्या जिल्ह्यामध्ये किंवा कशा प्रकारे येणार आहे आपण ह्या अंदाजामध्ये सांगणार आहोत. पण एक तुम्हाला तत्पूर्वी सांगायचं म्हणजेच की आपण आता बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस तारखेचा जो अंदाज होता आपला की जे एक थेंब पाऊस येणार नाही, त्यामध्ये आपण अचूक उतरलो आहोत आणि आपली जीत झालेली आहे, जिंकलो आहोत आपण. की जे की हे अंदाज हे माझा एकट्याचा, हा अंदाज फक्त माझ्या एकट्याचा होता आणि ह्या माझ्या विरुद्ध म्हणजे सर्व एक प्रत्येकाचे अंदाज होते, त्यामध्ये सर्व जणांचे अंदाज होते. यामध्ये पूर्ण जे आहे ते त्यामध्ये दिल्लीपासून तर दिल्लीपर्यंत हे शब्द याच्यासाठी वापरला आहे की मी जे की प्रत्येक त्यामध्ये स्कायमेट असेल किंवा I am D असेल किंवा मॅप असतील यांचेसुद्धा अंदाज होते की महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्या महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, म्हणजे तेवीस आणि चोवीस तारखेला. तर आपणच असा अंदाज दिला होता की विपरीत त्यामध्ये एक थेंब देखील पाऊस येणार नाही, जेणेकरून आपल्याला सुद्धा मला म्हणू शकलो असतो की थोड्याफार प्रमाणे पाऊस क्वचित पाऊस पडू शकतो. पण एवढं कॉन्फिडन्सनी आणि एवढं अभ्यासपूर्ण तुम्हाला मी सांगितलं की एक थेंब देखील पाऊस येणार नाही. ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये आज पंचवीस तारीख पंचवीस तारीख उजळलेली आहे तर एक थेंब देखील महाराष्ट्रामध्ये पावसाचा आलेला आहे. जे आपण जिल्हे सांगितलेले आहेत सांगितलेले होते की ह्या जिल्ह्यामध्ये पाऊस येणार नाही, त्या जिल्ह्यामध्ये एक थेंब देखील पाऊस आलेला नाही आहे. जे की कुठंतरी थोडा प्र अपवाद वगळता जर पाऊस पडला असता तर मला त्याच्यामध्ये कुठंतरी थोडंफार हे झाल्यासारखं झालं असतं. पण आपण जे सांगितलेलं होतं एक थेंब पाऊस येणार नाही ते प्रकारे अगदी अंदाज अचूक उतरलेला आहे. आणि ही जिंकलेली जी उपलब्धी आहे ही माझ्याबरोबर तुमची पण आहे, जेणेकरून भविष्यामध्ये तुम्हाला चांगले व अचूक हवामान अंदाज मिळणार ही तुम्हाला तुमची आशा अचूक उंचावलेली आहे. आणि या आशा तुमच्या उंचावलेला हे तडा न जाण्याचं काम हे सातत्याने मी पूर्ण करणार आहे. शेवटी निसर्ग असतो तो, शंभर जरी अंदाज अचूक उतरले तरी पुढची गॅरंटी देऊ शकत नाही मी. ही ही गॅरंटीचं म्हणजेच निसर्गाचं चक्र हे गॅरंटीचं नसतं, फक्त भरवशाचं थोड्याफार प्रमाणामध्ये असतं. आणि हे हे निसर्ग निसर्ग कोणाच्या हातात नसतो हे तुम्हाला माहीत आहे. पण त्याच्यामध्ये अभ्यासामध्ये आपण किती पुढे गेलेलो आहोत आणि ही प्रगती जी आहे ही आपल्या प्रगती प्रगती ही अशी जर पुढे गेली तर शेवटी भविष्यामध्ये शेतकऱ्यांची सुद्धा प्रगती होणार हे तुम्ही निश्चित करा. त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला पण विसरू नका शेतकरी बंधूंनो, आणि लाईक करायला पण विसरू नका. माऊली चिकणे हवामान अंदाज. तर आपल्या अंदाजाकडे वळूया. तर आपल्या अंदाजामध्ये आपण मागच्याच म्हणजे एका महिन्यापूर्वी म्हणजे चार चार नोव्हेंबरलाच सांगितलं होतं की चार डिसेंबरचा अंदाज, म्हणजे थंबनेल सहित दिलेला होता. त्या त्याच्या अगोदर पण मी दिलेला होता, चार नोव्हेंबरच्या अगोदर पण सांगितलेले होते की ऑक्टोबरमध्ये सुद्धा देखील सांगितलं होतं की डिसेंबरच्या तीन चार तारखेला थोड्याफार प्रमाणामध्ये वातावरण बदलू शकतं. अगदी त्याच प्रकारे तारीख तीच आहे आणि दोन ते तीन जिल्हे तेच आहेत, त्यामध्ये कुठलेही बदल नाही. त्यामध्ये लातूर, धाराशिव, नांदेड हे जिल्हे मात्र माझ्या माझ्या अंदाजामध्ये पहिल्यापासून आहेत त्या तारखेला, फक्त बदल झाला आहे त्याच्या अवतीभोवती जिल्ह्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये ह्या चार पाच दिवसामध्ये, आणि ते बदल थोडेफार प्रमाणामध्ये होत असतात. म्हणजे एकीकडे तारखेमध्ये बदल झालेला नाही आणि त्या जिल्ह्यामध्ये बदल झालेला नाही. मग त्या जिल्ह्यामध्ये म्हणजेच लातूर, धाराशिव, नांदेड या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता किती प्रमाणामध्ये आहे? ती या जिल्ह्यामध्ये तीन चार डिसेंबरला पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तो पाऊस सर्वदूर पाऊस पडणार नाही, तो पाऊस हल हलका ते मध्यम पाऊस हा बऱ्याच ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी पडू शकतो. म्हणजे एकंदर पाहि एकंदर वातावरण ढगाळ वातावरण राहणार आहे आणि त्या ढगाळ वातावरणामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये तो पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण तो पाऊस सर्वदूर नाही, किंबहुना तीस चाळीस टक्के म्हणजे चाळीस ते पन्नास टक्के भूभागावर सुद्धा चाळीस ते पन्नास टक्के भूभागावर पडणार नाही, तीस तीस चाळीस टक्के भूभागावर पडेल, म्हणजे निम्म्यापेक्षा कमी पडेल, एक असा अंदाज आहे त्यामध्ये. आणि आता विदर्भामध्ये तो पाऊस पडणार आहे का, म्हणजे तीन चार डिसेंबरला, तर विदर्भामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण आपण नाकारू शकत नाही. त्यामध्ये चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चंद्रपूर जिल्हा तसेच यवतमाळ जिल्हा आणि गडचिरोली जिल्हा या जिल्ह्यामध्ये हलक्या स्वरूपामध्ये म्हणजे तुरळक चिंतुडे पडल्यासारखा पावसाची शक्यता आपण नाकारू शकत नाही. ढगाळ वातावरण राहणार आहे विदर्भामध्ये. पण विदर्भाचा उत्तर आणि पश्चिम भाग आहे त्यामध्ये यवतमाळ किंवा अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम यवत या जिल्ह्यामध्ये मात्र पावसाची शक्यता नाही आहे. तर मराठवाड्यामध्ये मराठवाड्यामध्ये परभणी परभणीच्या पूर्व भागापर्यंत पावसाची शक्यता आहे, म्हणजेच पूर्णा पूर्णापर्यंत थोड्याफार प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे. पण परभणीचा जो सोल सेलू हे भाग असेल किंवा पाथरी या भागामध्ये पावसाची शक्यता नाही. ढगाळ वातावरण राहील, ढगाळ वातावरण राहील पण पावसाची शक्यता नाही. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे, पण हलक्या स्वरूपाच्या हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या तुरळक ठिकाणीच पावसाची शक्यता आहे. किंवा किंबहुना वातावरण जर बदललं थोड्याफार प्रमाणामध्ये या जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी, पण सर्वदूर पावसाची शक्यता नाही. यामध्ये जास्तीत जास्त तीस चाळीस टक्के भूभागामध्ये पाऊस पडू शकतो. तर पावसाची उर्वरित जे भाग आहे त्यामध्येच म्हणजेच नाशिक विभाग, तर नाशिक विभागामध्ये पावसाचा ह्या नाशिक विभागामध्ये कुठलंही जर वातावरण बदललं तर नाशिक विभागामध्ये जास्त पडसाद किंवा नाशिक विभागामध्ये जास्त त्याचा परिणाम दिसून येतो. तर नाशिक विभागामध्ये नाशिक, धुळे, जळगाव तसेच अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज नाही, याच्यामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहील. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्हा या जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा अंदाज नाही. तसेच आता बुलढाणा या जिल्ह्यामध्ये तर सांगितलेलं आहे. एकंदर पाहिजे ते अशा प्रकारे वातावरण राहणार आहे. तर आपल्या परत एकदा सांगतो की आपल्या चॅनलला माऊली चिकणे हवामान अंदाज या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक पण करा. धन्यवाद.